किती कष्ट केले याचा लोक कधी विचार करीत नाही. आम्ही संसार कसा उभा केला असेल याचा विचार केला. आमची पोरं लहान असताना आठ आठ दिवस पोरांची नाही गाठ नव्हती मला. आणि आता लोक इतके खाली गेलेत की माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसे याच्यावर लोकांची कमेंट्स आहे, याच्यापेक्षा काय वाईट पाहिजे. आता चार दिवसापासून माझ्या मुलीच्या अंगातल्या कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्यात मला. पण तिच्या बापानं मला द्यावं घोडे, तुम्ही मला घोडे लावा, माझा पिंड गेलाय. माझ्या मुलाचा आणि मुलीचा काय दोष आहे? पण ह्या कॅमेरेवाल्यांनी आठ दिवसात माझं जगणं मुश्किल करून टाकलं मला. काय मला एक सांगा, मुलगी तुम्हाला आहे, तुमच्या मुलीच्या कपड्यावर एखाद्याने कमेंट्स केली तुम्हाला काय वाटेल? आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे मुलीकडचे लोक घेतात, नवरदेवाकडचे घेतात का मुलीकडचे घेतात? मग कपडे त्यांनी आणले असतील का म्या घेतले असतील? मग एवढी तरी क्लिप टाकणाऱ्याला लाज पाहिजे ना. माणूस नालायक असावं पण किती. आणि त्याच्यामुळे मी आता कटाळलो मारा. मी जवळजवळ आता दोन तीन दिवसात टाकणार एक क्लिप आणि थांबून घेणार आहे आता. आता बस झाली एकतीस वर्षे लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळं चांगलंच केलं, आयुष्यात चांगलं, पण त्याचं फळ माझ्यापर्यंत ठीक होतं, ते माझ्या घरादारापर्यंत जायला नव्हतं लागत. माझ्यापर्यंत ठीक. मी आजही समर्थ आहे ना यांना उत्तर द्यायला. मला अजून दोन वर्ष आयुष्य आहे, मी अजून आहे ना, पण कुटुंबापर्यंत गेल्यावर त्याच्यात मजा नाही. आणि याची अक्कल इंदुरीकरलाच आली पाहिजे, त्याने कीर्तनं बंदच केली पाहिजे.
मित्रांनो, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा एक अतिसुंदर अभंग आहे, निंदी कोणी मारी वंदी कोणी पूजा करी. तुकाराम महाराजांना सुद्धा असे अनेक अनुभव आले. कोणी निंदा करणारं भेटलं, कोणी वंदन करणारं भेटलं, कोणी मारणारं भेटलं, कोणी पूजा करणारं भेटलं, परंतु तुकाराम महाराज म्हणतात, मज हेही नाही तेही नाही, वेगळा दोहीपासून. मी या सर्वापासून वेगळा आहे, मी या निंदा करणारापासून वेगळा आहे आणि माझं समर्थन करणारापासून वेगळा आहे. कारण माझी जी भूमिका आहे, माझी जी भूमिका आहे ती भूमिका ही सत्यवादी आहे. माझी भूमिका ही सत्याला धरून आहे. माझे विचार हे ठाम आहेत आणि या ठाम मार्गावर मी माझा मार्ग निवडलेला आहे आणि त्या मार्गाने मी चालत आहे. आणि या मार्गावर चालत असताना काही समर्थक भेटतील, काही विरोधक भेटतील, परंतु मला माझा मार्ग ठाऊक आहे. ही घोषणा जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज करतात. आता मित्रांनो, तुकाराम महाराजांची तुलना तर आज कोणासोबतही होऊ शकत नाही. आत लक्षात घ्या, कोणासोबतही होऊ शकत नाही. तुकाराम महाराजांचे अनुयायी म्हणून, तुकाराम महाराजांचे भक्त म्हणून, तुकाराम महाराजांचे वारस म्हणून, तुकाराम महाराजांच्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करणारे म्हणून सुद्धा तुलना होऊ शकत नाही. तुकाराम महाराजांच्या चरणाची धूळ म्हणून सुद्धा कोणाची तुलना होऊ शकत नाही. लक्षात ठेवा, का होऊ शकत नाही? कारण जेव्हापासून मागच्या जवळपास दहा पंधरा वर्षापासून मी या वारकरी संप्रदायामध्ये आहे आणि अनेक सूक्ष्म निरीक्षण मी केलेलं आहे. तुकाराम महाराजांचा जो मूळ विचार आहे, जो मानवतावादी विचार आहे, जो सत्य शोधनाचा विचार आहे, तो विचार कोणीही मांडताना दिसत नाही. अपवाद आहेत one percent, two percent, zero point five percent, लक्षात ठेवा, एवढाच अपवाद आहे. अन्यथा कोणीही तुकाराम महाराजांचे विचार मांडत नाहीत. उलट ज्या मूल्यांसाठी तुकाराम महाराजांनी संघर्ष केला, या समाजाला, येथील बहुजन समाजाला अंधश्रद्धेच्या पाखंडाच्या गुलामगिरीतून बाहेर काढण्यासाठी, खास करून येथील वैदिक व्यवस्थेच्या गुलामीतून, कर्मकांडाच्या गुलामीतून बाहेर काढण्यासाठी तुकाराम महाराजांनी जे गाथेमध्ये मांडलेलं आहे, किती कीर्तनामध्ये तुम्ही ऐकलं, कोणीही मांडत नाही. आणि इंदूरीकर महाराज सुद्धा त्याला अपवाद नाहीत. इंदूरीकर महाराजांनी सुद्धा वारकरी साधू संतांची जी अस्सल मांडणी आहे ही कधीही केलेली नाही. तरी सुद्धा आज महाराष्ट्रामध्ये जेवढे काही कीर्तनकार आहेत त्यामध्ये त्यामध्ये माझे काही आवडते कीर्तनकार आहेत त्यापैकी एक इंदूरीकर महाराज आहेत. याच्या मागचं कारण आहे, मी वेगळ्या अंगाने विचार करतो. जर महाराष्ट्रामध्ये जर ही वारकरी परंपरा नसती, लक्षात ठेवा, त्यांनी ते वारकरी साधू संतांचे विचार सांगत नाहीत इथपर्यंत मान्य आहे. भक्ती परंपरेची मांडणी काही अंशी करतात, त्याचं शंभर टक्के स्वागत आहे. भक्तीची मांडणी शंभर टक्के ते करतात, त्याचं welcome आहे. परंतु लक्षात घ्या, जर हे कीर्तनकार नसते, मांडणीमध्ये खालीवर होईल, परंतु ही परंपरा टिकवून ठेवण्यामध्ये त्यांचं काही योगदान आहे. कोणत्याही गोष्टीला दोन बाजू असतात आणि जर आपण यांच्या दुसऱ्या बाजूकडे पाहिलं तर ही परंपरा, कीर्तन परंपरा मजबूत करण्याचं, टिकवून ठेवण्याचं काम या अनेक लोकांनी केलेलं आहे, हे सुद्धा वास्तव आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर महाराष्ट्रामध्ये ही कीर्तन परंपरा जर नसती तर आज महाराष्ट्र आज महाराष्ट्र आसाराम बापू, बागेश्वर धाम, राम रहीम यांच्या आहारी गेला असता. तो कोण आहे? तो प्रदीप मिश्रा, देवकीनंदन ठाकूर यांच्या आहारी गेला असता. लक्षात ठेवा, यांनी जेवढं उत्तर प्रदेशमध्ये वाटुळं चालवलेलं आहे धर्माचं, त्यापेक्षा जास्त वाटुळं महाराष्ट्रामध्ये यांचं अतिक्रमण नाही असं नाही. वारकरी संप्रदायाच्या या कीर्तनकाराबद्दल मी नेहमी का बोलत असतो, कारण आत्ताच आमच्या बीड जिल्ह्यामध्ये प्रदीप मिश्रा येऊन गेला होता आणि त्याला आणणारे सुद्धा वारकरी संप्रदायातलेच लोक होते आणि तो कमीत कमी एक कोटी रुपये घेऊन गेला. म्हणजे उत्तर भारतातला एक भोंदू, लक्षात ठेवा, उत्तर भारतातला एक भोंदू, ज्या भोंदूगिरीवर तुकाराम महाराजांनी टीका केली, असा एक भोंदू, एक पाखंडी या महाराष्ट्रामध्ये आला. त्याला आणणारे वारकरी संप्रदायातले लोक होते आणि तो एक कोटी रुपये घेऊन गेला.
परंतु हे त्याला टीका करणारी, लक्षात ठेवा, बीड जिल्ह्यामध्ये तो आला पण अगदी ठामपणे त्याला टीका, त्याच्यावर टीका सुद्धा झाली. आणि आम्ही अनेकदा मांडणी करतो की आता नव्वद टक्के कीर्तनकार हे उत्तर भारतीयांचं अनुकरण करत आहेत, त्यांच्या आहारी गेलेले आहेत. आपली एक स्वयंभू परंपरा आहे, आपल्याला गाथेमध्येच एवढं दिलेलं आहे ज्ञान की आपल्याला त्या उत्तर भारतीयांच्या खरकट्याची गरज नाही, याचा विसर आमच्या कीर्तनकारांना पडलेला आहे. परंतु अगदी ठामपणे विरोध करणारे दहा टक्के का होईना वारकरी होते. हा मी अनुभव घेतलेला आहे बीडमध्ये ज्यावेळेस प्रदीप मिश्रा आला, लक्षात घ्या. परंतु हे अतिक्रमण काही अंशी थोपवण्याचं काम ज्या कीर्तन परंपरेने, ज्या कीर्तनकारांनी केलेलं आहे आणि त्यामध्ये एक मोठं नाव आहे इंदूरीकर महाराज. लोकांना काही ना काही पर्याय असावा लागतो, लक्षात ठेवा. किमान त्यांनी भोंदूगिरी पसरवली नाही, नसेल तुकाराम महाराजांचे विचार सांगितले, नसेल पा पाखंडाच्या कर्मकांडाच्या विरोधात ते बोलले नाहीत कधीच, परंतु किमान किमान या लोकांना रोखण्याचं काम आणि एक चांगली मांडणी करण्याचं, लक्षात ठेवा. त्यामध्ये आता काही जण तुम्ही कॉमेडी म्हणा, विनोद म्हणा, काय असेल ते म्हणा, परंतु त्यांनी केलेलं आहे. काल ओघामध्ये त्यांच्या ते तोंडातून निघालं आणि ज्या वेळेस त्यांनी त्यांच्या मुलीचा साखरपुडा केला त्यामध्ये प्रचंड पैसा खर्च झाला आणि आज आज त्यांच्याकडे एवढा पैसा आहे. परंतु हा पैसा देणारे सुद्धा महाराष्ट्रातलेच लोक आहेत, तुम्हीच आहात. फीज देणारे तुम्हीच, कार्यक्रम लावणारे तुम्हीच, कार्यक्रमाला बोलावणारे तुम्हीच आणि नावं ठेवणारे सुद्धा तुम्हीच. असं होऊ शकत नाही. येथील जनतेनेच येथील जनतेनेच लक्षात ठेवा, ज्या पद्धतीने वारकरी साधू संतांचा पराभव या महाराष्ट्रातील आजच्या या कीर्तनकारांनी केलेला आहे त्याच पद्धतीने येथील जनतेने सुद्धा केलेला आहे. आणि त्यामुळे आणि त्यामुळे हरिभक्त परायण इंदूरीकर महाराज यांच्या मुलीवर बोलणं हे तर पूर्णपणे निंदनीय आहे, याचा पूर्णपणे निषेध झाला पाहिजे, लक्षात ठेवा. परंतु इंदूरीकर महाराजांनी सुद्धा यावर आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. मी त्याच्या समर्थनार्थ याच्या अगोदर सुद्धा बोललो होतो आणि आजही हा व्हिडिओ त्यांच्या समर्थनासाठीच आहे. मी एकंदर नव्वद टक्के कीर्तनकारावर बोलतो तर तो त्यामध्ये इंदूरीकर सुद्धा आले, त्यामध्ये सरसकट सगळे आले, स्पेशल इंदूरीकर महाराज नाहीत, लक्षात घ्या. ही वारकरी साधू संतांचा खरा विचार लोकांपर्यंत जाणं गरजेचं आहे आणि ही जिम्मेदारी कीर्तनकारांची आहे. केवळ पैसा कमवून पैसा कमवून कोट्याधीश होणं, अब्जावधी होणं, बंगला बांधणं, गाडी घेणं, मठ बांधणं हा कीर्तनकारांचा उद्देश नाही, हे समजणं या निमित्ताने सुद्धा गरजेचं आहे. बाकी मी उत्तर भारतामध्ये पाच सहा वर्षे राहिलेलो आहे, उत्तर प्रदेश असेल त्या भागामध्ये मी राहिलेलो आहे, त्यामुळे मला तेथील जनतेचा भरपूर अनुभव आहे. त्यामुळे त्या तुलनेमध्ये एक चांगलं वातावरण आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. किमान ज्ञानोबा तुकोबारायांचा एक आधार आहे. लक्षात ठेवा, सगळी सिस्टम जरी आज त्यांच्या विरोधामध्ये असली तरी सुद्धा त्यांचा आधार, फार मोठा आधार आपल्याला आहे, जो कोणीही जो आधार काढून घेण्याची हिंमत कोणामध्ये सुद्धा नाही. आणि त्यामुळे ही परंपरा सुद्धा महत्त्वाची आहे. बदलेल, लक्षात ठेवा, ही परंपरा सुद्धा बदलेल आणि त्यासाठी आपल्याला बोलत राहावं लागेल, प्रत्येकाला बोलत राहावं लागेल. केवळ या कीर्तनकारांना बोलून उपयोग नाही, ज्यांना कुणाला खरी गाथा कळलेली आहे त्यांनी त्या गाथेची मांडणी करणं गरजेचं आहे, त्यातील त्या अभंगावर बोलणं गरजेचं आहे. कीर्तनकार बोलत नाहीत म्हणून तुम्हाला कुणी अडवलेलं आहे, तुम्ही प्रत्येकाने बोला, मांडणी करा. येथील जनमानस ज्यावेळेस मांडणी करेल, मागणी करेल, त्यावेळेस त्या महाराजाला सुद्धा तसंच बोलावं लागेल. हे सुद्धा या निमित्ताने लक्षात घ्या. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.